नमस्कार. शेखर 64च्या या भागामध्ये आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत. आपला आजचा विषय बदलला काळ बदलली भाषा. बदलला काळ बदलली भाषा असं म्हणण्याचं कारण म्हणजे या आठवडाभरामध्ये दोन अशा गमतीच्या गोष्टी घडल्या की म्हटलं तर त्यांचा परस्परांशी काही संबंध नाही, पण त्यातनं का कोण जाणे निष्कारणच माझ्या मनामध्ये आलेला विचार मात्र एकसारखा होता. त्या दोन्ही घटना आणि त्यांच्याबद्दलचे माझ्या मनातले विचार, आणि म्हणून आजचा आपल्या शेखर 64चा विषय बदलला काळ बदलली भाषा. झालं असं आहे, तुमच्या माझ्यासारख्या सगळ्यांच्याच बाबतीत आत्ता जे होत आहे ते म्हणजे आपल्या देशामध्ये आत्ता लोकसभाच्या निवडणुकांचा प्रचार सुरू आहे. हा व्हिडिओ रेकॉर्ड करत असताना आता अवघ्या 2 टप्प्यातलं मतदान राहिलंय, आमच्याकडचं होऊन गेलंय, त्यामुळे तुमच्यासारखी माझी सुद्धा आता 4 जूनच्या निकालांकडे नजर आणि डोळे लागलेले आहेत. यावेळच्या निवडणूक प्रचारांचं सगळ्यात महत्त्वाचं वैशिष्ट्य होतं आणि ते म्हणजे समाज माध्यमांचा प्रचंड मोठ्या प्रमाणावरती झालेला वापर. मग तुम्हाला आणि मला राजकीय पक्षांनी पाठवलेली मेसेजेस असतील, अगदी निवडणूक आयोगानं पाठवलेले मेसेजेस असतील, पूर्वीच्या काळामध्ये ते मेसेज येत नव्हते अशातला भाग नाही. खरं सांगायचं म्हणजे राजकीय पक्षाचे कार्यकर्ते रात्र रात्र जागून त्या मतदार याद्यांवरनं व्होटर्स कार्ड तयार करायची आणि मग आपल्या कार्यकर्त्यांच्या माध्यमातून त्या त्या माणसाच्या घरी जाऊन ती कार्ड दिली जायची. त्या निमित्तानं खरोखरच आपल्या वॉर्डात नाव आहे म्हणून तो आपल्याकडे राहतोय का, त्याच्या घरातले सगळे हयात आहेत का, त्याच्या घरातली सगळी माणसं इथं राहतात का, त्यातले खरोखर सगळे मतदानाला येतील का, असाही एक अंदाज यायचा. आता ही सगळीच कामं कंत्राटी आणि भाड्याच्या पद्धतीनं केली जातात, पण ते सगळेच पक्ष करत असतात. अशाही अर्थी बदलली काळ बदलली भाषा असं असू शकतं. आणि त्यामुळे जर सगळ्यात मोठा फटका कधी बसला असेल तर तो म्हणजे पूर्वीच्या काळी व्हायच्या त्या मोठ्या प्रचंड जाहीर सभा. आता हे प्रकरण फार खरं सांगायचं म्हणजे अगदी कालबाह्य झालंय असं म्हटलं तरी हरकत नाही. परंतु यावेळची निवडणूक 2014 आणि 2019च्या तुलनेमध्ये सत्तारूढ भाजपानं आणि पंतप्रधान नरेंद्र मोदींनी अक्षरशः व्यक्तिशः प्रतिष्ठेची केल्यामुळे ती करावी न करावी हा वेगळा मुद्दा, परंतु मोदी सरांनी या वेळेला अनेकदा किंवा अनेक वेळा अनेक शहरांमध्ये फार मोठाले रोड शो केले. या रोड शोची गणितं, या पदयात्रेची गणितं पूर्वीच्या काळामध्ये खरं सांगायचं म्हणजे विजयी मिरवणुकांकरता होती. होता होई तो घरोघर जाऊन प्रचार करणं आणि गावातल्या महत्त्वाच्या ठिकाणी फार मोठ्या जाहीर सभा करणं असं खरं म्हणजे प्रचाराची पद्धत होती.
पण 90च्या दशकामध्ये आपल्या भारतीय राजकारणांमध्ये रथयात्रा आणि पदयात्रा यांचे दिवस सुरू झाले आणि मग लालकृष्ण अडवाणी ते राहुल गांधी यापर्यंत अनेक पक्षांच्या अनेक वयातल्या अनेक वृत्तींच्या नेत्यांनी त्याचा फार मोठ्या प्रमाणावरती उपयोग केला. आता तो सदुपयोग होता का काय होतं हे ज्याचं त्यांना आपापल्या राजकीय मतांनुसार ठरवावं. परंतु निवडणुकांशी थेट संबंध नसलेल्या अशा या यात्रा आणि निवडणुकांनंतरची विजयी यात्रा यातली मधली वेगळी प्रचाराची बदललेली भाषा म्हणजे हे रोड शो होते का याचा विचार करू. आणि त्याला जोडून आमच्या डोंबिवलीमध्ये आत्ता भागशाळा मैदानावरती एकांची सभा झाली आणि त्यामुळे मला एकंदरीतच या निवडणुकांची आणि या प्रचार सभांची बदललेली रूपं पटकन लक्षात आले. जे डोंबिवलीशी जे परिचित आहेत त्यांना कल्पना आहे की डोंबिवलीच्या राजकीय आणि सामाजिक इतिहासामध्ये डोंबिवली पूर्वेला बाजीप्रभू चौकात सभा होणं आणि डोंबिवली पश्चिमेला भागशाळेच्या मैदानावरती सभा होणं याला एक विशेष महत्व आहे. म्हणजे स्टेटस सिम्बॉल किंवा प्रेस्टीज इश्यू करावा अशा पद्धतीची ही ठिकाणं आहेत. म्हणजे माझ्या लहानपणी एखादी गोष्ट कोणीतरी फुशारकीने सांगितली की त्याची हेटाळणी करताना विचारलं जायचं, मग काय बाजीप्रभू चौकात तुझा सत्कार करू का, असं ते ठिकाण आहे. काळाच्या ओघामध्ये बाजीप्रभू चौकातली स्थिती आहे की तिथे आता 3 माणसं तरी सलग चालू शकतील की नाही ही शंका आहे. त्यामुळे ते तशार्थी एक सभा म्हणून स्थान बंद झालं. अशी बंद झालेली स्थानं हेही यंदाच्या बदलत्या प्रचाराचं आणि बदलत्या भाषेचं कारण होतं. भागशाळा मैदान त्या मानाने बरं आहे. आणि या वेळेला डोंबिवलीची प्रचार सभा म्हटल्यानंतर तुमची वैयक्तिक मतं, राजकीय मतं काहीही असू देत, पण अशा प्रत्यक्ष सभेला प्रत्यक्ष उपस्थित राहून भाषण ऐकणं याची एक फार मोठी पद्धत, परंपरा ही डोंबिवलीमध्ये होती. त्यामुळे कोण माणसं कुठचाही पक्ष असला तरी सभेला दिसतील याचा अंदाज होता. अलीकडच्या काळामध्ये पैसे देऊन ट्रकने माणसं आणि बसने माणसं आणण्याचा जमाना असला तरी सुद्धा हे स्वरूप काही प्रमाणात तरी काही निवडणुकांपुरतं पूर्वी तरी का होईना आमच्या डोंबिवलीत शिल्लक होतं. पण यंदा जी सभा झाली तेव्हा लक्षात आलेली गोष्ट अशी होती की प्रत्यक्ष डोंबिवलीतली माणसं खूप कमी होती, बाहेरची माणसं जास्त होती, वेगळ्या धर्माची होती हे सांगायला हरकत नाही. आणि समोरचा श्रोतृवृंद बदलल्यामुळे एकेकाळच्या कट्टर हिंदुत्ववादी पक्षाच्या नेत्यांनी केलेल्या सभेची भाषा हीही गमतीची होती. भाषणं मराठीत होती इतकंच, याच्या पलीकडं फारसं काही हाती लागलं अशातला भाग नाही. हा बदलत्या जमान्याचाही भाग असू शकतो, कारण मुळातच आपण मराठी माणसं तरी आपल्या दैनंदिन जीवनात जे काही बोलतो ते मराठी किती, हिंदी किती, इंग्लिश किती, हिंग्लिश किती हा प्रश्न आहे. परंतु या निवडणुकांच्या सभांनी ते जास्त अधोरेखित झालं हे नक्की. आणि हा कंट्रास्ट किंवा हा विरोधाभास मनात यायचं कारण म्हणजे त्याच वेळेला माझ्या वैयक्तिक जीवनामध्ये अगदी वेगळा भाग मी घेतला.
तुमच्या सगळ्यांच्या लक्षात असेल की शेखर 64च्या या भागाची सुरुवात किंवा या मालिकेची सुरुवात मी दोन भागांनी केली होती. ते माझे पहिले दोन भाग होते, एक झुनी आणि दुसरा होता विपन पंडित. ही दोन्ही व्यक्तिमत्व ही काश्मीरशी संबंधित आहेत आणि या शेखर 64च्या माझ्या प्रत्येक भागाच्या मालिकेच्या व्हिडिओच्या पार्श्वभूमीवरती माझं काश्मीर हे पुस्तक प्रामुख्यानं दाखवलं गेलंय. हो, कारण ते माझं महत्वाचं आणि आत्ता अगदी अलीकडे प्रसिद्ध झालेलं पुस्तक आहे, ज्याची अक्षरशः अवघ्या 10 दिवसामध्ये दुसरी आवृत्ती आणावी लागली. आणि त्याच्याच संबंधातला हा मुद्दा आहे, म्हणून बदलती भाषा आणि ती प्रचाराची भाषा असा विरोधाभास मनामध्ये आला. सुरक्षेच्या दृष्टिकोनातून त्या माणसाचं नाव मी जाहीर करणार नाही. आधी व्यावसायिक आणि मग आता वैयक्तिक आयुष्यामध्ये आजही काश्मीरमधल्या जवळजवळ 400-450 व्यक्तींशी मी वैयक्तिकदृष्ट्या संपर्कात आहे. त्यातल्या एका तरुण मुलाने गुढीपाडव्याच्या दिवशी मला एक मेसेज पाठवला. तो दिसायला पंजाबी किंवा गुरुबाणी सारख्या लिपीमध्ये किंवा ह्याच्यामध्ये होता, परंतु ती कशीर भाषा असावी असं मला वाटलं. कशीर ही काश्मीरची मूळ भाषा जी गेली 70 वर्ष प्रामुख्यानं शिकवली जात नाहीये किंवा शिकली जाणार नाही, बोलली जाणार नाही, याची राजकीय कटाक्षाने गळचेपी केली गेलेली अशी भाषा आहे. आणि म्हणून सहज मी त्या मुलाला मेसेज पाठवला, तरुणाला मेसेज पाठवला, ही कुठची भाषा आहे? कारण म्हटलं, तो म्हणला लिपी वेगळी आहे, कारण कशीरला स्वतःची लिपी नाही. पण त्यांनी लिहिताना हळूच लिहून पाठवलं, ही आम्हा हिंदू पंडितांची भाषा आहे. काळ बदलला तर ज्या कशीर भाषेची 70 वर्ष गळचेपी होते, आज तिथे एक तरुण मुलगा, हो ही केवळ काश्मीर परिसरात बोलली जाणारी भाषा आहे असं म्हणत नाही, ही आमच्या हिंदू पंडितांची भाषा आहे असं म्हटलं. मी सहज त्याला म्हटलं की अरे हे डोगराकडं जाणारं वाटतंय, तर तू एक करशील का, याचा अर्थ काय हे मला लिहून पाठव, फक्त ते हिंदीत पाठव, देवनागरी लिपीत पाठव, आणि शक्य झालं तर दिवसभरामध्ये त्याचा मला तुझ्या आवाजामध्ये तू जो मला सकाळी मेसेज पाठवलाय तो देवाची प्रार्थना आणि आशीर्वाद देणारा असा मेसेज होता. हा ढोबळ अर्थ मला कळला होता, कारण माझी त्या भाषेशी काही प्रमाणात जान पहचान जवळीक असल्यामुळे. तो म्हणला मी जरूर करेन. पुढचं वाक्य मला खूप आवडलं. तो म्हणला की मी तुम्हाला ही कशीर भाषेत कसं बोलतात हे ऑडिओ क्लिप पाठवतो, त्याचा हिंदी भाषेमध्ये देवनागरी लिपीमध्ये अर्थ पाठवतो, मग तुम्ही एक काम करायचं. म्हटलं काय? तो म्हणला मी तुम्हाला ऑडिओ आणि देवनागरी लिपीमध्ये हा मेसेज पाठवला की ते मराठीत कसं लिहायचं हे तुम्ही मला पाठवा आणि तुमच्या आवाजात मराठीमध्ये ती क्लिप रेकॉर्ड करून पाठवा. मी त्याला म्हणलं तुला मराठी का जाणून घ्यायचंय? तर तो म्हणला तुम्हाला ज्या कुतूहलानं कशीर जाणून घ्यायचंय त्याच कारणानं मला तुमची मराठी जाणून घ्यायची आहे. आणि तो 20-25 तरुण मुलगा पुढे म्हणला, उद्या संधी मिळाली आणि आमच्या घरातल्या कोणाला महाराष्ट्रात शिकायला यावंसं वाटलं किंवा तुम्हाला आमच्या श्रीनगरमध्ये आमच्या जम्मूमध्ये शिकायला यावंसं वाटलं तर निदान मला तुमच्या भाषेची आणि तुम्हाला माझ्या भाषेची तोंडोळख करता आली तर.
एक कलम 370 रद्द होतं, त्यातनं आर्थिक, राजकीय, सामाजिक जे काही संदर्भ खुले होणार असतील ते जरूर होऊ देत, परंतु अशीही कुठंतरी सांस्कृतिक देवाणघेवाण होते का? आणि म्हणून या दोन टोकाच्या, एक निवडणूक जिथे अतिसंवेदनशील भाग किंवा अति असंवेदनशील भाग असतो, आणि दुसरं या पंडित तरुण मुलाचं असलेलं वर्णन की जिथे मध्ये पूर्णपणानं सौहार्द आणि संस्कृती आहे, हे दोन टोकाचे मुद्दे त्याच्या बदलत्या काळानुसार भाषेचं बदलतं स्वरूप दाखवतात का? त्याचा प्रभाव, त्याचा प्रवाह, त्याचा प्रसार याच्यासाठी याच एका प्रकारच्या भाषाभिसरणाची आवश्यकता असते का? हा विचार मनात आला आणि म्हणून शेखर 64चा विषय भाषेचं बदलतं स्वरूप. मनपूर्वक धन्यवाद शेखर 64.